दसऱ्याला आपट्याची पानं सोनं म्हणून का लुटतात? पूर्वी पैठणमध्ये देवदत्त नावाच्या ब्राह्मणास कौत्स नावाचा एक मुलगा होता. तो सुशील होता. मौजे बंधनानंतर तो भडोच नावाच्या भागात वरतंतू ऋषींच्या घरी विद्यार्जनासाठी गेला. तिथे त्याने अगदी मन लावून विद्या ग्रहण केली. काही काळ लोटल्यावर कौत्स सर्व शास्त्रात पारंगत झाला. तो आपल्या गुरूंचा खूप आदर करत असे. त्याला नेहमी वाटत असे की गुरूंनी आपल्याला इतके ज्ञान दिले आहे तर आपण देखील गुरूंना काही ना काही गुरुदक्षिणा दिली पाहिजे. गुरुला गुरुदक्षिणा देऊन त्यांच्या ऋणातून कसे मुक्त व्हावे असा विचार तो करत होता. गुरूंचा निरोप घेताना त्याने अत्यंत कृतज्ञतापूर्वक त्यांचे आभार मानून मी आपणास काय गुरुदक्षिणा द्यावी ते सांगावे, म्हणजे गुरुदक्षिणेदाखल मी आपणास ते आणून देईल असे गुरूंना सांगितले. तेव्हा गुरूंनी उत्तर दिले की कौत्स, दक्षिणार्थ विद्या शिकवणे हे अनुचित कर्म आहे. शिष्य विद्वान झालेला पाहून गुरुस जो आनंद प्राप्त होतो तीच गुरुदक्षिणा होय. परंतु कौत्सला आपण गुरुच्या ऋणात राहू नये असे वाटत होते. त्यामुळे त्याने आग्रह धरला व पुन्हा पुन्हा मी तुम्हाला काय दक्षिणा देऊ असे विचारू लागला. तेव्हा ऋषी म्हणाले, मी दक्षिणा घ्यावी असा तुझा आग्रहच असेल तर मी शिकवलेल्या प्रत्येक विद्येबद्दल एक कोटी याप्रमाणे चौदा कोटी सुवर्णमुद्रा तू मला दे. पण एक अट आहे की त्या सर्व सुवर्णमुद्रा एकाकडूनच आलेल्या असाव्यात. ही अट कौत्सने मान्य करून आपल्या विद्येच्या जोरावर तो तिथून बाहेर पडला. परंतु चौदा कोटी सुवर्णमुद्रा त्याही एकाच व्यक्तीकडून मिळवणे काही सोपे नाही हे त्याला लवकरच समजले. रघुराजा मोठा उदार व विद्वानास आश्रय देणारा आहे असे त्याच्या कानावर पडले. तेव्हा तो रघुराजाकडे गेला. परंतु त्याचवेळी रघुराजाने विश्वजित यज्ञ केला होता आणि ब्राह्मणांकडे सर्व द्रव्यभांडार लुटले होते. त्यामुळे त्याच्याकडे आता काहीही शिल्लक नव्हते. रघुराजाने आपल्या दारी आलेल्या विद्वान ब्राह्मणाचा योग्य सत्कार केला व त्याच्या आगमनाचे कारण विचारले. कौत्सने कारण सांगितले व तो पुढे म्हणाला, राजा, तुला प्राप्त झालेल्या स्थितीत माझी इच्छा पूर्ण होईल असे दिसत नाही. त्यामुळे तू त्याबद्दल खंत वाटू न देता मला दुसरा दानकर्ता शोधून काढण्यासाठी जाऊ दे. हे कौत्सचे भाषण ऐकून राजा हसला. राजाने त्याला पुन्हा विचारले की तुला नक्की काय हवे आहे? तेव्हा कौत्सने सांगितले की मला चौदा कोटी सुवर्णमुद्रा हव्या आहेत, ज्या आता तुमच्याकडे नाहीत आणि त्या मला एकाच व्यक्तीकडून घ्यायच्या आहेत.
तेव्हा राजाने त्याला सांगितले, मी तुला चौदा कोटी सुवर्णमुद्रा तीन दिवसात देतो, असे कौत्सास आश्वासन देऊन त्याला आपल्याच घरी ठेवून घेतले. आता त्याने थकलेली बाकी वसूल करण्यासाठी इंद्राबरोबर लढण्याची तयारी सुरू केली. ही गोष्ट इंद्रास समजताच तो चिंताक्रांत झाला. कारण इंद्राला रघुराजाच्या कर्तृत्वाची माहिती होती. त्यामुळे इंद्रदेव कुबेराकडे गेले. तेव्हा यावर उपाय म्हणून कुबेराने सुवर्णमुद्रांचा वर्षाव करावा असे सांगितले. तेव्हा इंद्राने नगराबाहेर आपट्याच्या व शमीच्या झाडांवर कुबेराकडून सुवर्णमुद्रांचा वर्षाव करविला. रघुराजाने त्या सर्व सुवर्णमुद्रा कौत्सास दिल्या. कौत्स त्या सर्व सुवर्णमुद्रा घेऊन वरतंतू ऋषींकडे गेले आणि त्यांचा स्वीकार करण्याची विनंती केली. परंतु वरतंतू ऋषींनी फक्त चौदा कोटी सुवर्णमुद्रा ठेवून घेऊन बाकीच्या मुद्रा कौत्सास परत दिल्या. तेव्हा राहिलेल्या सुवर्णमुद्रा त्याने रघुराजास आणून दिल्या, पण तोही घेईना. आता इतक्या सुवर्णमुद्रांचं काय करावे म्हणून शेवटी त्याच आपट्याच्या व शमीच्या झाडाखाली त्या मुद्रांचा ढीग करून त्यांनी सर्व लोकांस ते नेण्यास सांगितले आणि लोकांनी श्रीमंत होण्याची ही संधी साधून त्या नगरीच्या सीमेबाहेर असलेली त्या झाडांची पूजा केली व सोने मनसोक्त लुटले व एकमेकास देऊन आनंद व्यक्त केला. आणि हा दिवस विजयादशमीचा होता आणि त्यावेळेपासून या विशिष्ट झाडाची पूजा करून सुवर्णमुद्रांच्या ऐवजी या झाडांची पाने लुटण्याची प्रथा आहे. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.